माऊली फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान आणि अवयवदान शिबिराचं आयोजन. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केला अवयवदानाचा निर्धार. मान्यवरांचा माऊली पुरस्काराने सन्मान. माऊली फाउंडेशनचे डॉक्टर संजय भावळ यांचा वाढदिवस सांगलीचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत मान्यवरांना पुरस्कार देऊन साजरा करण्यात आला. यावेळी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी अवयवदानाचा निर्धार केला. वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल माऊली धन्वंतरी पुरस्कार डॉक्टर राजीव गांधी, डॉक्टर निकेत मेहता आणि माऊली प्रेरणा पुरस्कार श्रीपाद कोल्हटकर यांना, तर माऊली कलारत्न पुरस्कार ऋषिकेश बोडस यांना पालकमंत्र्यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. Doctor GS Kulkarni, doctor Vinod Paramshetti, doctor Hema Sheetal Chaudhari यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला आणि यावेळी डॉक्टर जीवन माळी, डॉक्टर चिवटे, डॉक्टर भालचंद्र साठे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक अंकुश कोळेकर, सामाजिक कार्यकर्ते नानासाहेब आळतेकर, मंदार वसगडेकर, अजित पोद्दार यांच्यासह माऊली फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, रक्तदाते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
मी फक्त 2च मिनिटं सर मला दिले गेलेली आहेत. 2च मिनिटात मला माझं मनोगत व्यक्त करायचं आहे. आम्ही काय काम करतो सांगली जिल्ह्यामध्ये, फार वेळ मी घेत नाही आहे. मी doctor Hema Chaudhari, the Federation of Organ and Body Donation ही एक NGO आहे आणि ही संपूर्ण महाराष्ट्रात अवयवदान प्रचार आणि प्रसाराचं काम खूप मोठ्या प्रमाणात करते आणि त्याचे सांगली जिल्हा कोऑर्डिनेटर आणि माझी टीम, आम्ही सगळेजण मिळून आज सांगली जिल्ह्यामध्ये अवयवदान प्रचार आणि प्रसाराचे काम करतोय.